शासकीय माध्यमिक आश्रमशाळा थेटेगव्हाण येथील विद्यार्थी भाषा गाडी यामधनं विविध शब्दांची ओळख आणि त्या गाड्या जोडण्यासाठी तयार आहे, जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. चला जोडा शब्द बघा, त्यावर दिलेले काही शब्द आहेत, त्याच्यानंतरचा शब्द शोधायचा आहे तुम्हाला आणि गाडी तयार करायची. जोडा शब्द हुडका त्यातले, दुसरी गाडी कोणती त्याच्यानंतर येणारी. कोणते तुला? या ठिकाणी गौरी कलगुडे हिनं अतिशय छान प्रकारे आपली स्वतःची गाडी तयार केलेली आहे. इनाम, इनाम म्हणजे बक्षीस, गृह, गृह म्हणजे घर, त्याच्यानंतर ग्रह, ग्रह म्हणजे सूर्यमालेतील गोल आणि प्रामाणिकपणा म्हणजे इमान, अशी तिची गाडी तिनं तयार केलेली आहे.